दिनांक 6 फेब्रुवारी रोजी कर्मवीर काकासाहेब वाघ कला, विज्ञान, वाणिज्य व संगणक महाविद्यालय, नाशिक येथील विद्यार्थ्यांनी मुंबई येथील विधान भवनाला दिली भेट. तेथे माननीय तळेकर मॅडमांनी सांगितली समिती पद्धती, नियंत्रण कार्यपद्धती तसेच मतदारसंघाच्या कामकाजाचे दिले अवलोकन, राबविण्यात येणारी अधिवेशनं तसेच मुख्य ते निकष व सार्वजनिक महत्त्व सांगितले. माननीय श्री विलास आठवले, सचिव 2 यांनी भारतीय संविधान आणि विधानसभेतील कार्यपद्धती तसेच महाराष्ट्र विधानसभेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी महिला सबलीकरण, जनजागृती, माध्यमांचा प्रभाव, विधिमंडळाचे काम, वैद्यकीय शिक्षण ते राजकारणपर्यंतचा प्रवास याबद्दल थोडक्यात माहिती दिली. तसेच मान्य श्री निलेश भदाने यांनी विधानसभा, विधान परिषद तसेच मध्यवर्ती सभागृह यांची सविस्तर माहिती देत आम्हा विद्यार्थ्यांना प्रबोधित केले. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना योग्य ती उत्तरे उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी दिली. महाविद्यालयाच्या उपप्राचार्या नांदुरकर मॅडम यांनी व्यक्त केले आभार. त्या ठिकाणी जाऊन नक्कीच आमदार झाल्यासारखं वाटलं. या प्रसंगी महाराष्ट्र विधानसभेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे, मान्य श्री निलेश भदाने, माननीय विलास आठवले, कुणाल पाटील सर, मेघनाताई तळेकर तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी पाटील, उपप्राचार्य मान्य नांदुरकर मॅडम, प्राध्यापिका सौ शारदा पाटील मॅडम, प्राध्यापक श्री मयूर उशीर सर, प्राध्यापक श्री राऊत सर तसेच विद्यार्थी उपस्थित होते आणि असा हा अविस्मरणीय अनुभव आला. S9TV न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
सांगत नाही, आपल्याला वेळ थोडा आहे, परंतु प्रत्येकाने इतकी आपल्याला सुंदर माहिती दिलेली आहे की नेहमी आपण म्हणत असतो सगळ्यांना विधानमंडळ आणि या गोष्टींबद्दल माहिती आहे, टेक्निकल आपल्याला माहीत आहे की कमिटीज आहेत, ते काम करत असतात, पण ते करत असताना ज्या काही त्यांचं इम्प्लिमेंटेशन कसं केलं जातं याच्याबद्दल आपल्याला अतिशय चांगली प्रॅक्टिकल माहिती मिळालेली आहे. मी के के वाघ वरिष्ठ महाविद्यालय नाशिक येथून आलेले आहे. आणि आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनात ज्या काही मिसकन्सेप्शन असतील त्या खूप दूर झाल्या असतील असं मला वाटतं. आणि जेव्हा नीलमताई गोरे आल्या आणि त्यांनी आपल्याला ही कार्यपद्धती आणि त्याचबरोबर त्याची हाताळणी कशी केली जाते याबद्दल सांगितलं, तेव्हा तर अतिशय मनातनं बरं वाटलं, कारण मॅडमने नुसतं आम्हाला सांगितलं नाही की हे हे प्रश्न आहेत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.